नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आपण आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर आज शेतकरी I D म्हणजेच फार्मर I D या संदर्भात माहिती देणार आहोत. तर मित्रांनो, अशाच नवनवीन प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. मित्रांनो, आता शासनाने नवीन शेतकरी ओळखपत्रच म्हणजे फार्मर I D हे सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सर्व जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये लागू करत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना त्यांच्या अधिकाराचे संरक्षण तसेच शासकीय योजनांचा लाभ सहज मिळावा आणि शेती क्षेत्रातील सर्वांगीण विकास व्हावा यासाठी भारत सरकार सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून फार्मर I D लागू करत आहे. या ओळखपत्राद्वारे शेतकऱ्यांना अनेक लाभ आणि सेवा मिळणार आहे. ते एकाच ठिकाणी जर तुमच्याकडं फार्मर I D असेल तर तुम्हाला इतर सर्व गोष्टी ज्या सरकार आपल्याला देऊ करणार आहेत, लागू करणार आहेत, तर त्याचा लाभ तुम्हाला घेता येणार आहे. तर मित्रांनो, आपण आता पहिलं जाणून घेऊया की फार्मर I D म्हणजे काय. तर मित्रांनो, फार्मर I D हे प्रत्येक शेतकऱ्याला मिळणार आहे, जो एक युनिक ओळखपत्र असणार आहे. म्हणजेच यामध्ये शेतकऱ्यासंदर्भात ठराविक शेतकरी असेल त्याच्या संदर्भातील संपूर्ण अशी माहिती जी त्या आय डीमध्ये असणार आहे. तर मित्रांनो, त्याच्यात प्रथमतः शेतकऱ्याचं नाव असणार आहे, शेतकऱ्याचा आधार कार्ड क्रमांक असणार आहे, त्यानंतर शेतकऱ्याचा जमिनीचा आकार आणि पिकाचा प्रकार, जे आपण पीक पाहणी करतो तर तसा पीक पाहणीचा प्रकार, तसेच त्या शेतकऱ्याचा बँक खाते नंबर आणि शेतकऱ्याचा आधार कार्ड मोबाईल रजिस्टर नंबर अशी संपूर्ण माहिती या आय डीमध्ये असणार आहे. तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया आता की याचे फायदे काय आहेत. तर मित्रांनो, या आय कार्डचे म्हणजेच फार्मर I डीचे फायदे पुढीलप्रमाणे. तर मित्रांनो, एक नंबरचा सरकारी योजनेचा थेट लाभ. मित्रांनो, पी एम किसान योजनेद्वारे जो पीक विमा अनुदान असेल, कर्जमाफी असेल किंवा शेतीसाठी उपलब्ध होणारे अन्य सुविधा असतील, या थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग केल्या जाणार आहेत. यासाठी तुम्हाला वेगळा फॉर्म भरण्याची किंवा काही करण्याची गरज राहणार नाही. यासाठी शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना या आय डीचा उपयोग होणार आहे. तर मित्रांनो, दुसरा फायदा काय आहे तर डिजिटल प्लॉटवर सहज प्रवेश. म्हणजे मित्रांनो, शेतकऱ्यांना एकच डिजिटल पोर्टलद्वारे सर्व माहिती, सर्व सुविधा मिळू शकतात. तिसरा फायदा पारदर्श पारदर्शकता आणि गती. तर मित्रांनो, यात सर्व अर्ज व मंजुरी केलेल्या आपल्या फॉर्मच्या ऑनलाईन प्रोसेस म्हणजे प्रक्रिया असल्यामुळे वेळेची बचत होईल आणि भ्रष्टाचार कमी होईल. आपल्याला हा एकच अर्ज जादा ठिकाणी घेऊन जाण्याची गरज पडणार नाही. म्हणजे तुम्ही सातबारा उतारा काढता, त्यानंतर परत तलाट्याकडे जाता, परत उत्पन्नाचा दाखला काढता किंवा तो सेतू कार्यालयात जाऊन भरता, त्यानंतर परत प्रोसेस होते. तर हे याला वेळ कमी होईल आणि तुमची याला गती या याच्यात पारदर्शकता वाढेल आणि मित्रांनो यासाठी तुम्हाला खर्चही कमी येणार आहे इथून पुढं. तर मित्रांनो त्याच्यानंतर पुढील पुढील फायदा जो असणार आहे चौथा, तो सेंद्रिय व आधुनिक शेतीसाठी प्रोत्साहन मिळणार आहे मित्रांनो. तर नव्या तंत्रज्ञानाची माहिती, आधुनिक यंत्रणा आणि सेंद्रिय खते इत्यादी संसाधनं तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. तर मित्रांनो आपण पाहूया आता या फार्मर I D कसे मिळवायचे. तर मित्रांनो आपण पाहूया की फार्मर I D कसे मिळवायचे. तर मित्रांनो प्रथमतः आपल्याला नोंदणी करायची आहे. शेतकरी आपल्या जवळच्या सी एस सी सेंटर किंवा सेतू कार्यालयामध्ये किंवा स्वतःच्या मोबाईलवरून घरच्या घरी आपण ऑनलाईन प्रक्रियेद्वारे आपण आपला नोंदणी अर्ज करू शकता. त्यानंतर त्यामध्ये आधार कार्ड, सातबारा उतारा आणि बँक खात्याची आवश्यक ती माहिती तुम्हाला द्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो आपण अर्ज भरून झाल्यानंतर पडताळणी प्रोसेस राहणार आहे, पडताळणी प्रक्रिया असणार आहे. त्यामध्ये तुमचा अर्ज पूर्ण तपासणी होईल. अर्जाची पडताळणी केल्यानंतरच संबंधित शेतकऱ्याला unique farmer I D number देण्यात येणार आहे. तर त्यानंतर मित्रांनो फार्मर I D card हे डिजिटल डाउनलोड करता येईल किंवा शेतकऱ्यांना प्रत्यक्ष प्रिंटआउट मिळणार आहे. तर आता आपण याच्यात बघूया की महत्त्वाच्या तारखा. तर मित्रांनो सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हिची अंमलबजावणी सुरू होणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांनी लवकरात लवकर नोंदणी करणं आवश्यक आहे. मागच्या महिन्यापासून जवळजवळ सोळा नोव्हेंबरपासून ही ऑनलाईन प्रक्रिया सुरू झालेली आहे. शेतकऱ्यांनी लवकरात लो लवकर नोंदणी करणं आवश्यक आहे. तर मित्रांनो यामध्ये महत्त्वाची सूचना सर्व शेतकऱ्यांना असणार आहे की नोंदणी करताना योग्य ती माहिती आपण पुरवायची आहे. त्यानंतर स्कॅम किंवा बनावट पोर्टलपासून आपण सावध राहायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण माहिती देताना पूर्ण खरी द्यायची आहे, जेणेकरून आपण कुठेही गल्लत शासनाची किंवा आपली फसवणूक होणार नाही याची आपण काळजी घ्यायची. त्यानंतर शासकीय संकेतस्थळावरूनच अधिकृत आपली माहिती पुरवायची आहे. तर अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये आपण फार्मर I D कसे तयार करायचे ते. धन्यवाद.